सजली सारी, माझ्या राजाची आली या स्वारी, पाहुनी तुझे.
नमस्कार मंडळी, जय सद्गुरू. तर आज आहे पाचवा दिवस. चौथ्या दिवशी मी व्लॉग जास्त शूट नाही केला, केला आहे थोडासा, जमला तर तो टाकेन मी याच व्लॉगमध्ये. आणि आता बघू काय होतं. उठल्या लवकरच, रेडी बेडी झाल्या, आता डायरेक्ट जेवतो. आरती झाली आमची, आता टाईम झालेत म्हणजे 1 वाजला. मी ब्लॉग पण लेटच घेतला. चला आता बघू पुढे काय होतं. जेवायला आले आपला दाल भात, पनीर टिक्का, दाल, पातोरी, पापड. पप्पा पण बसले जेवायला, बाबा आले, बाबा पण बसले जेवायला. बाई सेटिंग दाखवत याच्या मोबाईलची. हार्दिक बाईला पण आणले आता शूट करायला आपण. हार्दिक बाईना मन बाई एकदम कडकमध्ये, दोघांना ट्रेन करून ठेवले आहे, एकदम खतरनाक शूटिंग करतात. हे आपला आता फोटो बिटो काढेल एकदम कडकमध्ये. तर नमस्कार मंडळी, आता आम्ही चाललोय एका कामात गावात चालल्या. मग आपण अड्ड्यावर पण जावं लागेल. आपला अड्डा माहिती आहे ना कसा नेहमीप्रमाणे. हार्दिक काय रे दे त्याला. बकासूर इथं झोपलेला, आता उठला परत. अक्का शीट फोल्ड करून झोपलेला, कोणाला दिसतच नव्हता बाजूला कोणी बसले. हार्दिक भाई पण आले आता, भाईला कॉल करून बोलवले. स्पेशल आहे ना तो, त्याला कॉल करायला लागते. चला आता अड्ड्यावर जाऊ आपण, कडक कडक रील्स काढू आज पण एकदम डेंजरमध्ये. ब्लॅक सफारी पण डेंजर दिसते. सापच आहे, साप आहे.
कुठला?
हे बघा साप आले, साप दिसले आम्हाला. कुठला साप आहे माहित नाही, थोडाच दिसतोय. टॉपच्या व्हिडिओ काढल्या आता नवीन लोकेशनवर. वाईड अँगल फोटो खतरनाक आले, पोस्ट होतील आता इंस्टाग्रामवर, एक नंबर आले फोटो बिन व्हिडिओ पण. आणि आता घरी गेल्यावर एडिट करू. ही आमची जरा लोकेशन चेंज केलं थोडीशी, थोडीशीच म्हणजे जास्त नाही, आजूबाजूलाच आहे पण भारी आहे जरा काय डिफरंट. कारण का आम्ही जिथे गेलेलो ना आमच्या लोकेशनवर, तिथं आम्हाला साप दिसला, आम्ही पळालो दिशा. हे सांगताना तिथं थांबू नको, आम्ही निघलो दिशा. तर चलो आता घरी. घेतले खीर खात, शेवची बनवले मम्मीने. यावेळी दोन दोन वाट्या खाऊन मोकलत.
ए, जेवलो पण नाही अजून.
जेवला या अजून मित्राची वाट बघते, मित्राची. मित्र बोलते येते जेवाला.
दुसरी वाटी राहिली.
म्हणा भाई पट्ट मी कन चव लागतं का? लागतं. आई, ए आई, खीर खाली का? इग्नोर करता आई.
यावेळी डाव मांडले आता. किती किती रे?
0 रुपये.
0 रुपये. पैसे कपले आणि ते रात्रीने कवर जिंकलं.
500 हरले हो.
500 हारले. मम्मी तू कवरी जिंकली? 90 रुपये जिंकली. वा. 900 जिंकले, 90 रुपये जिंकले. यांना सगळ्यांना बारीक पोरांना लुटले नाही. दीदी आले आमची. बोल ब्लॉग मध्ये काय बोलशील? बोल आता ब्लॉग मध्ये येतं तुला काही बी बोल.
काय बोलू सांग.
सो, आठवण आला. हे बघा बाय करत. Bye bye. चालली चालली घरी लगेच.
घरी झाली की?
दाखव बाप्पा आपला. हा.
बाप्पा भारी
उलटा बघ उलटा.
असा असा पकड पकड बाप.
पब्लिक आता गेलो नाक्यावर कामानिमित्त, तर पाणी आले, थोडासा भिजलो दादा. अरे भाई पाणी आले आता, पटक्यास जाव घरा पास पास, आता भिजन अख्खा. रात्री आपल्याला जायचंय मुंबईला, लालबागला. स्टे ट्यून, खूप काय होणार आहे पुढे ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. चला लवकर घरी जाऊया, फोन ठेवतो आता, नाही तर भिजल अख्खा. रील स्टार ओम आले. ओम काय बोलतोय?
लालबागला जाऊ नको.
हे बघा जे ना बस कर. काय बोलतो ओम?
लालबागला जाऊ नको तू.
गर्दी दाखवतोय. फार्म हाऊस ग्रुपची पोरं आल्यात, फार्म हाऊस ग्रुपची.
मी इन्क्लूड नाही.
यो कोण आहे माहिती आहे का? ट्रेनर आहे आमचा, जिम ट्रेनर आहे आमचा.
ग्रुप महाराष्ट्र राज्य.
यो बाबू भाई. आता लगीन जमले, जेवले तरी पण अजून जेवायला बसले ना. बोटा करता बघा.
पप्पी घेताना
वाईड अँगल व्हिडिओ काढ.
दोन जिम ट्रेनर
यो माझा स्टुडंट आहे, मी ट्रेनर आहो.
एकमेकांना मार.
आता आमचा जरा ब्रेकअप होले,
हा, याने याने बॉडी बनवली माझी
ब्रेकअप होले एकमेकांचा.
म्हणून त्याला मरता.
परत पॅचअप होला.
अंकोलला केव्हा थांबले आम्ही. नंबर प्लेट चेंज करायला. तीन तीन नंबर प्लेट आण. कुठली लावायची आहे? ही लाव, ही लाव. चालल्या आम्ही लालबागला आता. पाणी आले, प्रदीप भाईसाठी थांबल्या. हे आयुष भाई, अर्जुन भाई, हे लाव लवकर. <laughs> ये बघा गाडी आलो ते डान्सिंग कर बनवून ठेवले. अरे
बोल.
बदमाश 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 जा रे लालबाग, लालबागच्या राजाचा विजय असो. आता आम्ही पोहोचलो लालबागला. हे बघा, एक नंबर. बघा कसा कडक मध्ये एकदम हत्ती बनवले यावर्षी, एकदम मस्त. त्याच्या आतमध्ये लाइटिंग आहे एकदम प्रॉपर. गर्दी बघा, गर्दी हे बघा, खतरनाक गर्दी आहे.
तो
गाडी इथं लावले. महाकाल ग्रुपची पोरं सर्व सज्ज झालेत.
अध्यक्ष दाखव, बाकी सगळे जाऊ दे.
हे अध्यक्ष आता हे दर्शन देणार आहे आपल्याला.
अरे चला तर. कसं दर्शन घेणार ते सांगू नको झालं.
सांग ना आता कसं दर्शन घेणार आहे. लेटर आहे.
अरे हा थांब,
नाही दाखवू नको कोणाचं आहे, पण
नको त्याचं नाव फेमस होईल.
पप्पाच आहे, पप्पाच आहे. <laughs>
मुंबापुरी सजली सारी, माझ्या राजाची आली या स्वारी. पाहुनी तुझे हे रूप उजळल्या दिशा या दाही.
आता आम्ही दर्शन घेऊन निघालोय घरी जायला. चला आता घरी जाऊन भेटू. याला झोपल्यान सगळं कटाळल्यान. सकाळच्या 7 वाजता नाश्ता करायला थांबल्या, सगळं कटाळल्यान.
इडली.